प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि शेवट हे दोन्ही क्षण निसर्गात सर्वात सुंदर असतात. पहाटेचा तो सुवर्ण प्रकाश आणि संध्याकाळचं ते लालसर आभाळ, दोन्ही क्षण आपल्याला जीवनातील शांतता आणि सौंदर्याची जाणीव करून देतात. आज आपण भेट देणार आहोत भारतातील अशा 10 ठिकाणांना जिथे सूर्योदय आणि सूर्यास्ताचे दृश्य अविस्मरणीय वाटतात. नंबर 1, कन्ह्याकुमारी, तमिळनाडू. भारताच्या दक्षिण टोकावर असलेलं कन्ह्याकुमारी हे एकमेव ठिकाण आहे जिथे तुम्ही एका ठिकाणाहून सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही पाहू शकता. समुद्रावर उगवणारा आणि मावळणारा सूर्य पाहताना वेळ थांबलेली वाटते. रण ऑफ कच्छ, गुजरात. पांढऱ्या मिठाच्या वाळवंटावर मावळणारा सूर्य म्हणजे एक जादूच. रण उत्सवाच्या वेळी इथला सूर्यास्त रंगांची उधळण करतो. नंबर 3, टायगर हिल, दार्जिलिंग, पश्चिम बंगाल. दार्जिलिंगमधील टायगर हिलवरून दिसणारा सूर्योदय जगप्रसिद्ध आहे. हिमालयाच्या शिखरांवर सोनेरी किरणं पडताना दिसतात. नंबर 4, पुष्कर तलाव, राजस्थान. पुष्कर तलावावर संध्याकाळी मावळता सूर्य आणि पाण्यातील प्रतिबिंब पाहणे म्हणजे निसर्ग पूजेसारखेच आहे. नंबर 5, वर्कला बीच, केरळ. वर्कला बीचचा सूर्यास्त म्हणजे समुद्रकिनारी शांततेचा अनुभव. लाल खडकांच्या कड्यावरून दिसणारा सूर्य मावळताना अद्भुत वाटतो. नंबर 6, औली, उत्तराखंड. हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये औलीचा सूर्योदय पाहताना मन शांत होतं. इथे निसर्ग आपल्याशी संवाद साधतो. नंबर 7, वर्कळ, अरुणाचल प्रदेश, डोंग विलेज. भारतामधील सर्वात पहिला सूर्योदय पाहायचा असेल तर डोंग विलेजमध्ये या. इथे सूर्य पहाटे 4:30 वाजताच उगवतो. नंबर 8, गोवा, मिरामार आणि पालोलेम बीच. गोव्याचे सूर्यास्त म्हणजे निसर्गाच्या पालखीसारखे असतात. समुद्र, संगीत आणि मावळणारा सूर्य याहून सुंदर काय असू शकतं? नंबर 9, गुलमर्ग, काश्मीर. गुलमर्गच्या बर्फाच्छादित टेकड्यांवरून दिसणारा सूर्यास्त म्हणजे जणू हिमालयात सुवर्ण आभाळ उतरल्यासारखे वाटते. आणि नंबर 10, अंदमान बेटं, हॅवलॉक आयलंड, राधानगर बीच. राधानगर बीचला एशियातील सर्वात सुंदर बीच म्हटलं जातं का ते तिथला सूर्यास्त पाहिल्यावर समजतं. निळा समुद्र आणि नारिंगी आभाळ, एक अविस्मरणीय दृश्य. प्रत्येक सूर्योदय आपल्याला नवीन आशा देतो आणि प्रत्येक सूर्यास्त सांगतो की प्रत्येक शेवट सुंदर असू शकतो. या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी तुम्ही जाऊ इच्छिता, खालील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you.